सो आज आहे आपल्या ट्रिपचा चौथा दिवस आणि आपण Return journey आपली स्टार्ट केलेली आहे टुवर्ड्स पुणे. तर आपला आजचा पहिला स्टॉप असणार आहे हॅप्पीची बाईक. गाडी ऑलरेडी रेडी करून ठेवलेली आहे. ओ टू सेन्सरचा इश्यू आता रिझॉल्व्ह झालेला आहे. सो आता तिथेच आपला पहिला स्टॉप असणार आहे, एक साधारण दीडशे किलोमीटर आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला खरा टाईम लागतो, म्हणजेच ऑलमोस्ट तीन ते चार तास. आपण गोकर्ण सोडलेलं आहे आणि आता लागलो आहेत गोवा हायवेला. सो इथून एक साधारण आपल्याला पाच ते दहा किलोमीटरवरतूनच आपल्याला पुन्हा राईट टर्न घ्यावा लागेल आपल्या ॲडव्हेंचरस रोडला. इथून राईट टर्न घ्यायचा आहे टुवर्ड्स हुबळी. आपण हुबळीला नाही जाणार, आपण बेळगाव साईडने जाणार आहेत. हुबळीच्या अलीकडूनच आपल्याला एक टर्न भेटेल आणि भाई हा ॲडव्हेंचरस रस्ता विसरणार नाहीत आपण या रस्त्याला. दीडशे किलोमीटर कव्हर करण्यासाठी आपल्याला तीन ते चार तास लागू शकतात, इतका डेंजर हा रोड आहे. त्या दिवशी आपण नाईटला ड्राईव्ह करत होतो ना, त्यामुळं जास्त डिफिकल्ट जात होतं. एकतर अंधार होता आणि गाड्या समोरून येत असल्यामुळं विजिबिलिटी पण खूप कमी होत होती आणि खड्डे अचानक कुठंतरी यायचा. खड्डे खड्डे भाई खड्डे जस्सी. ह्या अशा रस्त्यातून रात्रीला गाडी चालवायची म्हटल्यावर कसं होईल भाई. बत्त्या गुल झाल्या होत्या आमच्या त्या दिवशी. एकतर ऑलरेडी आपण पाचशे ते सहाशे किलोमीटर ड्राईव्ह करून आलेलो आहेत आणि त्याच्यात हे असे रोड.
आप which place?
Pune, महाराष्ट्र.
Pune का?
तो अभी आज देख लेंगे, कोल्हापुर तक राइड कर लेंगे और उसके बाद कल दोबारा राइड स्टार्ट करेंगे.
किधर जाता है? ऐसा ऐसा घूमने का फुल ऑल इंडिया, ऑल कंट्री?
हाँ, कहाँ पे भी, ओनली इंडिया. पहले अपना इंडिया एक्सप्लोर करना चाहिए. Thank you, या बाय. पाणी बॉटल घेण्यासाठी थांबलो होतो आणि तिथं काकू भेटल्या. सो कॅमेरा पाहिलं की लगेच म्हटलं की चालू कर. आणि इकडं आपला बसला हॅप्पी. कंटाळा वाटते भाई, कारण की सामानच एवढे. ऑलमोस्ट आपण सत्तर ते ऐंशी किलोमीटर आलो गोकर्णापासून आणि एवढं सामान घेऊन दोघांनी बाईकवर बसणं, विचार करा की कशी अवस्था होत असेल. हॅप्पीलाच विचारू द्या एकदा. हे हॅप्पी, कसं वाटतंय गाडीवर बसल्यावर?
जे खराब रस्ता आला ना, नको नको वाटतं रे.
चालत या वाटतंय ना? आयो.
चालत तरी कसं आहे
<laughs>
हे बघ,
हा पहा मित्रांनो, जुगाड, देसी जुगाड.
कारण इकडं पे वरती.
पेन नको व्हायला का? राईडला पुन्हा सुरुवात केलेली. तर आता डायरेक्ट आलनूरलाच थांबूयात, जिथं आपली हॅपीची गाडी पार्क आहे. सो हॅप्पीची आपण गाडी घेतलेली आहे आणि ऑलमोस्ट तीन दिवसानंतर हॅप्पी आज गाडी चालवतोय. पायामुळं त्याला थोडा गिअर शिफ्टिंगसाठी प्रॉब्लेम येतो आहे, बट हळूहळू आता जावं लागेल आपल्याला. आणि thanks to भाईला, ॲक्च्युली तो घरी नव्हता, सो आपल्याला प्रत्यक्षात त्याचे आभार मानता आले नाहीत. आणि खरंच त्याची फॅमिली पण एवढी स्वीट होती ना, तिकडचे लोक खूप प्रेमळ येतं. लँग्वेज बॅरियर नक्कीच येतं, बट प्रेम व्यक्त करायला भावांनो भाषेची गरज नाही आहे, ते होऊन जातं भावांनो. आणि ते आम्ही या ट्रिपमध्ये अनुभवलं आहे. आपण कर्नाटकमध्ये येऊन, म्हणजे दुसऱ्या राज्यात पण येऊन आपल्याला एवढं प्रेम भेटतंय. खरंच ना भावांनो, फिरलं पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला हे असे अनुभव येतील, चांगले येतील वाईट येतील, बट अनुभव येणं गरजेचं आहे, तरच आपण भावांनो नवीन गोष्टी शिकतो. ओ भाई, खड्डे खड्डे, भरपूर खड्डे आहेत. आपण गोकर्णाला जाताना ज्या रूटने आलो होतो तर त्या रूटने आपण न जाता आपण दुसरा रूट निवडला आहे. इथून आपले ऑलमोस्ट वीस किलोमीटर वाचतील, एक शॉर्टकट आहे. तर आपण ओ हो भाई, हॅपी हळून या. ट्रॅफिकहून समजलं असेल की कोणत्या तरी मोठ्या सिटीत आलो आहेत. येस, आपण आलो आहेत बेळगावमध्ये. सो हॅप्पीसोबत आत्ताच बोलणं झालं आहे आणि त्याला बाईक चालवायला सध्या तरी काही प्रॉब्लेम वाटत नाही आहे. सर टिल कोल्हापूरपर्यंत आपण आपली राईड कंटिन्यू ठेवूयात आजची तरी. सो आता आपण बेंगलोर हायवेला लागलेलो आहोत. इथून एक कोल्हापूर एकशे दहा किलोमीटर आहे. सो आता अंधार पण पडायला झालेला आहे. सो कॅमेरा बंद करतो, आता भेटूयात जिथं आपण स्टॉप घेतो. आत्ता वाले परफेक्ट पावणे दहा आणि आपण फायनली कराडमध्ये पोहोचलो आहोत.
सो ऑलमोस्ट आपण सकाळी बारा वाजता राईड चालू केली होती आणि चारशे किलोमीटर कंप्लीट करण्यासाठी आपल्याला ऑलमोस्ट नऊ ते दहा तास लागले. तरी आपण जास्त ब्रेक नाही घेतले, हार्डली एक ते दोन ब्रेक घेतलेत, तरी पण एवढा वेळ. सो आता फ्रेश झालेलो आहेत आणि डिनर करूयात अँड then झोपून जाऊयात मित्रांनो. खूप थकलो आज. आणि उद्याच्याला एक नऊ दहा वाजता आरामात टुवर्ड्स पुणे आपली राईड सुरुवात करूयात. सो चला करूया त्या ब्लॉगला इथंच समाप्त आणि भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत मित्रांनो गुड नाईट.